मी तुम्हाला दाखवणार आहे सुक्या नारळाची किंवा जरा आपलं ओलं खोबरं थोडंसं खराब झालं, कुठेतरी वास येतो म्हणून आपण टाकून देतो, त्याची चटणी कोकणी पद्धतीची, मालवणी म्हणजे मालवणी पद्धतीची. पूर्वी आई, आजी, माझ्या सासूबाई जास्त करून, आमची उल्का आत्ते ही चटणी खास करून बनवतात. ओलं खोबरं असेल किंवा सुकं जरा खोबरं असेल, वास येत असेल, त्याच्या कातळ्या काढून किंवा किसून ते मग भाजायचं. आपण जसं भाजणीचं खोबरं करतो तसं हे एक वाटी तो नारळ असेल ते, मी आज हे खोबरं भाजले आणि त्याची एक वाटी खोबरं झाले. आणि एकसंघ करण्यासाठी मिक्सरला ड्रूम करून छानपैकी असा खरपूस रंगाचं भाजून घ्यायचं. कडवट लागता नाही हा. त्याला दहा एक लसूण पाकळ्या, दोन चमचे प्लेन मिरची पूड, एक बोट चमचा गूळ, सुपारी एवढी चिंच आणि चवीपुरतं मीठ हे मिक्सरला लावायचं. मिक्सरला लावते पहिल्यांदी लसूण, चिंच, गूळ आणि मिरची पूड पहिली फिरवून घ्यायची, नंतर खोबरं घालायचं. हे भाजलेलं खोबरं किंवा त्याला चून म्हटलं जातं. आणि ते छान मिक्सरला फिरवल्यानंतर एकसंघ होतं. आणि ही बघा, ही आमची चटणी तयार. ही बघा, अशी चटणी मिक्सरला लावल्यानंतर तयार होते. ही बटाटवड्याबरोबर किंवा तुम्ही डाळीची आमटी भात, मेटकूट भात जेवताना ही सुकी चटणी खायला खूप सुंदर लागते. पेजेबरोबर जास्त करून खायला ही अत्यंत आवडीची, शाकाहारी जेवणात ही वापरली जाते. ह्याच्यात आम्ही शेंगदाणे नाही घालत, तीळ घातलेले नाही आहेत. हवे असल्यास ॲड करू शकतो, पण ते न घालता ही सुंदरतेने होणारी सुकी चटणी. पाणी वापरायचं नाही हा मिक्सरला लावते वेळी. मिक्सरला लावून झालेली आहे आणि अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे.